नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या share market marathi podcast मध्ये, जिथं आपण पैशांशी संबंधित निर्णय अधिक चांगले आणि समजूतदारपणे घेण्यासाठी शिकतो. आजचा विषय खूप विचार करायला लावणारा आहे आणि अनेकांचं कन्फ्युजन वाढवणार आहे. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची की डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये? हो, हाच तो प्रश्न जो मला अनेक वेळा विचारला जातो ऑफिसमधून, मित्रांकडून, नातेवाईकांकडून. आणि तुम्हाला सांगतो, माझं उत्तर नेहमी थोडं वेगळंच असतं. मी स्वतः जवळजवळ 100% गुंतवणूक जी ती डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये करतो. हो, मी स्टॉक स्वतः सिलेक्ट करतो, कंपनीचा अभ्यास करतो आणि स्वतः निर्णय घेतो. पण जेव्हा माझा एखादा मित्र जो वर्किंग प्रोफेशनल आहे तो विचारतो की मला सांग ना कुठे गुंतवणूक करू, तेव्हा मी सरळ सांगतो की तू म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक कर. आता तुम्हाला असं वाटेल की हे उलट कसं काय सांगतायत, पण याच्यामागे एक लॉजिक आहे, तर ते लॉजिक आपण इथं समजून घेऊयात. शेअर मार्केट म्हणजे काय? सर्वप्रथम आपण समजून घेऊयात की शेअर मार्केट म्हणजे काय. शेअर मार्केटमध्ये तुम्ही थेट सूचीबद्ध म्हणजे लिस्टेड कंपन्या ज्या आहेत त्यांच्यासोबत व्यवहार करता, जसं की रिलायन्स, महिंद्रा, टाटा, बजाज. स्टॉक मार्केटमध्ये हजारो चांगल्या कंपन्या सूचीबद्ध आहेत. जेव्हा तुम्ही थेट शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुम्ही थेट कंपन्यांचे शेअर विकत घेता. हे शेअर्स थेट तुमच्या स्वतःच्या डीमॅट अकाउंटमध्ये येतात. या शेअर्सवर लक्ष ठेवण्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती तुमची असते. तुमचं संशोधन म्हणजे तुमचा रिसर्च आणि त्याच्यानंतर निर्णय घेणं ही सगळी जबाबदारी जी ती तुमची असते. तुम्ही शेअरच्या सध्याच्या बाजारभावानुसार खरेदी करता. यामध्ये एक डिस्क्लेमर मला देणं खूप महत्त्वाचं वाटतं या ठिकाणी की येथे नमूद केलेल्या कोणत्याही कंपन्यांची नावं जी ते फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, केस स्टडीसाठी आहेत. ही कोणती पण खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही आहे. शेअर बाजारातील गुंतवणूक ही बाजारातील जोखीमच्या अधीन असते आणि गुंतवणूक करण्यापूर्वी आपण जोखीम क्षमतेनुसार आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला घ्यायला पाहिजे. आता म्युच्युअल फंड म्हणजे काय ते बघूयात आपण. म्युच्युअल फंड देखील शेअर मार्केटमध्येच गुंतवणूक करतात. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली तरी सुद्धा तुमचा पैसा जो आहे तो शेअर मार्केटमध्येच जातो आणि थेट शेअर बाजारामध्ये पैसे टाकले तरी शेअर मार्केटमध्येच जातात. मुख्य फरक जो आहे तो व्यवस्थापनामध्ये असतो, म्हणजे मॅनेजमेंटचा असतो. म्युच्युअल फंडमध्ये तुमचा पैसा जो आहे तो fund manager कडे जातो. fund manager हा एक प्रोफेशनल असतो जो शेअर मार्केटमधील चांगल्या 25, 30, 50 कंपन्यांचा अभ्यास करतो आणि त्या कंपन्या निवडतो. तुम्हाला लक्ष ठेवण्याची किंवा निर्णय घेण्याची त्याच्यामध्ये गरज नसते. fund manager त्यासाठी सगळं मॅनेज करत असतो. म्युच्युअल फंडची नेट ॲसेट व्हॅल्यू असते. म्युच्युअल फंडचे विविध प्रकार असतात, जसं की equity ओरिएंटेड mutual funds म्हणजे डायरेक्टली शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे mutual funds, debt oriented funds म्हणजे बँकेच्या व्याजदराप्रमाणे निश्चित परतावा देणारे mutual funds असतात आणि काही इंडेक्स funds असतात किंवा त्याला etf म्हटलं जातं. यावर आपण पुढच्या काही भागांमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. मग कोणी कुठे गुंतवणूक करायची हा प्रश्न राहतो. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची की म्युच्युअल फंडमध्ये हा निर्णय तुमच्या वैयक्तिक प्रोफाईलवर आणि तुमच्या वेळेच्या उपलब्धतेवर अवलंबून असतो. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जाण्याचा विचार करू शकता जर तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल आणि गुंतवणुकीचं व्यवस्थापन करण्यासाठी म्हणजे तुमचे जे काही investment आहे त्याचं प्लॅनिंग करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्हाला लक्ष ठेवण्यासाठी आणि कंपनीचं एकदम तपशीलवार विश्लेषण म्हणजे फंडामेंटल अनालिसिस करण्याची जबाबदारी घ्यायची नसेल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. जर तुम्ही सहजपणे गुंतवणूक करू इच्छित असाल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जायला पाहिजे. त्याच्यामध्ये मग तुम्ही मंथली systematic investment plan म्हणजे मंथली SIP किंवा लमसम म्हणजे एकरकमी गुंतवणूक सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुमचं मुख्य उद्दिष्ट तुमच्या जीवनाचा आनंद घेणं आहे, तुमच्या नोकरी आणि व्यवसायावर लक्ष केंद्रित करणं आहे, तर तुम्ही म्युच्युअल फंड गुंतवणूक करू शकता. आणि गुंतवणुकीच्या व्यवस्थापनाची चिंता तुम्हाला करायची नसेल तर म्युच्युअल फंडमध्येच तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. शेअर मार्केटमध्ये थेट गुंतवणूक तुमच्यासाठी चांगली ठरेल. जर तुम्हाला मार्केटबद्दल शिकायचं आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल कुतूहल आहे, तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. तुम्हाला बॅलन्स शीट्स, फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिस समजून घेण्यामध्ये जर कधी इंटरेस्ट असेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्हाला वेळ देता येत असेल, अभ्यास करण्याची तयारी असेल आणि गुंतवणुकीची वैयक्तिक जबाबदारी घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता. थेट equity मध्ये investment करणं आणि म्युच्युअल फंड यांच्यामध्ये गुंतवणूक करणं याच्यामध्ये थोडाफार फरक पडतोच. थेट equity मध्ये जास्त परतावा मिळण्याची शक्यता असते, पण याच्यामध्ये तुमचा स्वतःचा वेळ, अभ्यास आणि जबाबदारी जी ती आवश्यक असते. शेवटी दोन्ही परिस्थितीत पैसा जो आहे तो मार्केटमध्ये जातो. निर्णय यावर अवलंबून आहे की तुम्हाला स्वतः मॅनेज करायचं आहे की एखाद्या प्रोफेशनल fund manager ला ते काम द्यायचं आहे. प्रत्येकाचे प्रोफाईल जे ते वेगळे असतात आणि तुम्हाला तुमच्या परिस्थितीला काय योग्य आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आपला SIPवर एक podcast आपण तयार केला आहे, तुम्ही तो सुद्धा बघू शकता. trading आणि इन्व्हेस्टिंगवर एक podcast तयार केला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला शेअर मार्केटचं व्यावसायिकरित्या सखोल ज्ञान मिळवायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर एज्युकेशनल व्हिडिओज आहेत, तुम्ही ते बघू शकता. मार्केटमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही सुरुवातीला शिकून घेतलं पाहिजे, ज्ञान घेऊनच काम करायला पाहिजे, असं मी तरी तुम्हाला सजेस्ट करेल. पुढील भागामध्ये आणखी तुम्हाला मार्केटबद्दल चांगली माहिती घेऊन येऊ. सुरक्षित गुंतवणूक करा. धन्यवाद.